मी तुम्हाला सगळ्यांना पहिल्यांदाच बघते. तुला भेटले मी, तुला पण मी ओळखते. तुम्हाला सगळ्यांना मी पहिल्यांदा भेटले. मला तुम्हाला बघून ना खरंच खूप भारी वाटतंय. आणि आम्ही जेव्हा लॉन्च करत होतो पारू, तेव्हा आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी सगळे आले होते. तर आत्ता मला इतकं भारी फील होतंय ना की मी कोणाला तरी शुभेच्छा द्यायला चालले. सो येस, मी खूप एक्सायटेड आहे. आणि लाखात एक आमचा दादा सूर्या दादा, त्याच्या हातात 10 हत्तींचं बळ आहे, ते मला माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे, पण मला माहिती आहे. <laughs> सो येस, तुमच्या संपूर्ण टीमला मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि आपण सगळे मिळून एकत्र असेच पुढे जाऊ, एवढीच माझी इच्छा आहे.
वा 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 वा. झी मराठीला आपण सगळे मिळून नंबर 1 करू.
तिला कशाला आणलं
<laughs> वा वा वा.
पारू मॅच झाली यांच्यामध्ये.